तर इथे तयार आहे मस्त असं पुरणपोळीचं पूर्ण ताट. बघू शकता, पुरणपोळी, कढी, आमटी, भजे, पापड. भात केलेला नाही आहे आज एकादशी असल्यामुळं. श्री शिवाय नमस्तुभ्यं मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे संक्रांत, तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या सर्व मैत्रिणींना. तर आज मी तुमच्यासोबत पुरणाची पोळी आणि कटाची आमटी शेअर करणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे अर्धा किलो डाळ. आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊ. तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही डाळ कुकरमध्ये शिट्ट्या काढून घेऊ. आता याच्यामध्ये पाणी टाकते. अर्धा किलो डाळ आहे, तर इथं आपल्याला आमटी पण बनवायची, त्याच्यामुळे मी पाणी थोडं जास्त घालते. तर मी डाळीच्या एक वीत पाणीवरती घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हळद आणि थोडंसं तेल टाकून घेऊ. थोडीशी हळद टाकायची, थोडंसं तेल. तेल टाकल्याने उतू जात नाही डाळ. तर आता आपण कुकर लावून याच्यात पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊ. तर पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण चेक करूच आपली डाळ शिजली का. तर छान मऊसूत झालेली आहे डाळ. आता आपण ही डाळ एका चाळणीमध्ये या पुरणाच्या गाळून घेऊ. मी या डाळीतलं पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे कटासाठी. आता आपण हे पुरण वाटून घेऊ. तर त्यासाठी मी इथे असा एक मोठा तांब्या घेतलेला आहे. आपलं पुरण लवकर वाटून होईल. तर बघू शकता या पद्धतीने करायचं म्हणजे पटकन होतं. ग्लास पोळते हाताला. गरम डाळ आहे तोपर्यंतच वाटून घ्यायची, म्हणजे पटकन वाटल्या जाते. तर इथे पूर्ण पुरण गाळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे पुरण शिजवण्यासाठी एका कढईमध्ये काढून घेऊ. हे अर्धा किलो पुरण होतं, तर मी ते अर्धा किलो साखर याच्यामध्ये घालणार आहे. आता आपण हे पुरण छान आटून घेऊ. पूर्ण साखर मिक्स करून घ्यायची पुरणामध्ये. तर पूर्ण साखर वितळलेली आहे. आता आपण छान पुरण आटूपर्यंत शिजवून घेऊ. तर पुरण इथं छानपैकी आटल्या गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊ, साजूक तूप.
तर पुरण इथे तयार होत आलं आहे. आता आपण याच्यामध्ये इलायचीची पूड घालून घेऊ. समजा पुरण छान शिजले कसं कसं कळायचं, तर असं एक उलथनं उभं करून ठेवायचं. उभं राहिले की समजायचं आपलं पुरण छान शिजलेलं आहे. तर बघू शकता मस्त उभं राहिलेलं आहे. आता आपण पुरण एका प्लेटमध्ये थंडवण्यासाठी काढून ठेवू. तर इथं आपलं मस्त येळवणी तयार आहे आमटीसाठी. आता आपण आमटीसाठी लागणारा मसाला भाजून घेऊ. त्यासाठी साहित्य सांगते. थोडंसं फूल घेतलेलं आहे, दोन चमच धने, एक छोटा चमच शहाजिरे, दोन तीन लवंगा, दोन तीन मिरे, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, फोडणीसाठी कढीपत्ता आणि खोबरं घेतलेलं आहे कट करून. तुम्ही खोबऱ्याऐवजी खोबऱ्याचा किस पण वापरू शकता. थोडेसे दालचिनीचे तुकडे तीन चार आणि हे दगडी फूल थोडंसं आणि कोथिंबीर. आता आपण हे सर्व मसाले भाजून घेऊ. इथं तेल छान गरम झालं आहे. आता मी याच्यामध्ये खोबरं भाजून घेते. खोबरं छान लाल कलर येईपर्यंत भाजायचं, म्हणजे मग मसाल्याच्या टेस्ट छान येतो. काढून घेते एका प्लेटमध्ये. आता याच्यामध्ये फूल भाजून घेते. फूल छान भाजले गेले. आता आपण हे काढून घेऊ. दालचिनी झालेले पटापट मसाले भाजून होतात. आता मग मिरे आणि लवंगा टाकल्या मी आता त्याच्यामध्ये. मिरे आणि लवंगा पटापट उडतात, पटकन काढून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे पण छान लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजलेत लालसर कलर येईपर्यंत. आता आपण हे या मसाल्यामध्ये काढून घेऊ. आता याच्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा छान भाजलेला आहे, बघू शकता मस्त सोनेरी कलर आला आहे कांद्याला. आता आपण कांदा काढून घेऊ. गॅस कमी करून धने भाजून घेऊ.
धन्यामध्ये लसण टाकून घ्यायचं आणि शहाजिरे टाकून घ्यायचे. गॅस बंद करायचा. याच्यामध्ये चवीपुरता लाल तिखट टाकायचं. धन्यामध्ये तिखट टाकल्याने करपत नाही, पटकन काढून घ्यायचं, नाही तर लाल तिखट लगेच जळतं. ते मसाले सगळे चवीपुरतं मीठ घालायचं याच्यामध्ये. थोडेसे जिरे. आता हे वाटण मिक्सरला छान बारीक थोडं थोडं पाणी घालून हे छान वाटण बारीक करून घ्यायचं पेस्ट एकदम. तर इथं छान वाटण तयार झालेलं आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊन घेऊ. या या पद्धतीने काढायचं, एकदम बारीक, कचर कचर नाही ठेवायचं. तर इथे मी गॅसवर पातेल्यात दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं. आता आपण याच्यामध्ये मोहरी जिरे टाकून घेऊ. मोहरी छान तडतडली. आता आपण याच्यामध्ये जिरे टाकू. जिरे छान तडतडले. आता आता हे तयार केलेलं वाटण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि छान तेल सुटेपर्यंत या वाटणाला शिजवून घेऊ एक पाच एक मिनिटं. तर बघू शकता मसाला छान परतला गेलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण तयार केलेला आमटीचा कट टाकून घेऊ. आता तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घट्ट पातळ याच्यामध्ये पाणी टाकून ॲडजस्ट करू शकता. तर मी आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते. तर इथे मी एका त्याच पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आमटीमध्ये टाकण्यासाठी. थंड पाणी नाही घालायचं, थोडंसं गरम पाणी घालायचं, म्हणजे मग तवंग छान येतो. पाणी छान गरम झालं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे पाणी पाणी आमटीमध्ये टाकून घेऊ. आपल्याला किती घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार आपण पाणी ॲड टाकून घ्यायचं. आता आमटीला छान उकळी येऊ देऊ आणि गॅस बंद करू. आमटीला छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ.
आता दोन मिनटं आमटी उकळून घेऊ छान आणि गॅस बंद करू. छान उकळलेली आहे आमटी, आता आपण गॅस बंद करू. पुरण गार होते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. तर चवीपुरतं मीठ घालायचं थोडंसं, थोडीशी हळद टाकायची. इथे मी दोन पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे या पिठामध्ये टाकून घेऊ. छान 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 मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हाताला पोळत नाही. तेल छान पिठाला लावून घ्यायचं. तेल गरम करून टाकल्याने छान खुसखुशीत होतात पोळ्या. तर आता थोडं थोडं पाणी घालून पिठाचा छान घट्ट गोळा मळून घ्यायचा. तर बघू शकता या पद्धतीने मी मस्त असं घट्ट मळून घेतलं आहे पोळीसाठी पीठ. एकदम पातळ नाही करायचं, या पद्धतीने आधी घट्ट मळून घ्यायचं आणि याला पाणी लावून दहा पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. पंधरा मिनटं असंच ठेवू. तर बघू शकता पीठ पंधरा वीस मिनटं छान मुरलेलं आहे, एकदम मऊसूद झालेलं आहे. आता आपण याला थोडंसं पाणी लावून या पद्धतीने पोळीसाठी पीठ बनवून घेऊ. या पद्धतीने मळल्यावर पोळी छान येते. खराब होऊन जाते. तर पाच मिनिटात मी छान मऊ करून घेतलं याला. बघू शकता किती मस्त झालेलं आहे. या पद्धतीने असा तार तुटला पाहिजे पिठाचा, म्हणजे पोळ्या छान येतात. आता आपण याला एका ठिकाणी गोळा करून तेलाचा हात लावून घेऊ. आता आपण याच्या पोळ्या करून घेऊ. तरी आपलं पीठ मळून होतंय तोपर्यंत पुरण पण छान मऊ गार झालेलं आहे. आता आपण पोळी लाटून घेऊ. तर मी इथं एवढा उंडा घेतलेला आहे. आता त्याला छान पिठामध्ये घोळून घ्यायचं.
तर बघू शकता याप्रमाणे अशी वाटी करून घ्यायची आणि याच्यामध्ये मस्त असं या पद्धतीने मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे. पुरण जास्त घालायचं म्हणजे आपण मोदक करतो त्याप्रमाणे याला असं करून उरलेलं पीठ तोडून काढायचं, नाही तर पोळी निब्बर होते या पद्धतीने. तर या पद्धतीने या पिठाला कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि या पद्धतीने हे करायचं. आता या पद्धतीनं पिठाला दाबून घ्यायचं म्हणजे पुरण सगळीकडे पसरल्या जाते. आता या कपड्यावर मी पोळ्या लाटून घेणार आहे. याच्या खाली थोडंसं पीठ घालते आणि पिठाला अजून थोडंसं दाबून घेते. आता आपण पोळी लाटू. तर या पद्धतीने अगदी हलक्या हातानं पोळी लाटून घ्यायची. खाली कपडा टाकला म्हणजे पोळी छान फिरते, चिटकत नाही. तर बघू शकता माझी पोळी लाटून झालेली आहे. तर इथे तवा पण गरम झालेला आहे. आता आपण ही पोळी तव्यावर टाकून घेऊ. तर या बघा या पद्धतीने असे पुढं पुढं आली चपातीला म्हणजे चपाती छान पोळी आपली छान पचलेली आहे. आता आपण तिला पलटी करून घेऊ. तर बघू शकता पोळी छान पचलेली आहे खालून पण. आता आपण याच्यावर तूप टाकू. तुम्ही तुपाऐवजी तेल पण वापरू शकता. आता आपण पोळी पलटून घेऊ. तर बघू शकता किती मस्त टम्म फुगलेली आहे पोळी. या पद्धतीने पुरण केल्यावर मस्त टमटम फुगतात पोळ्या. या साईडनं पण आपण तूप टाकून घेऊ. आता तयार झालेली आहे आपली मस्त टम्म फुगलेली पुरणाची पोळी. आता आपण ही काढून घेऊ. तर याच पद्धतीने मी आता सर्व पोळ्या करून घेते.
तर बघू शकता इथं माझ्या सर्व पो पोळ्या करून झालेल्या आहेत. तर किती मस्त झालेल्या आहेत, एक पण फुटलेली नाही आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. तर इथे तयार आहे मस्त असं पुरणपोळीचं पूर्ण ताट. बघू शकता पुरणपोळी, कढी, आमटी, भजे, पापड. भात केलेला नाही आहे आज एकादशी असल्यामुळं.